नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल आकांक्षा किचन अँड किड्समध्ये. आज आपण अगदी गावरान पद्धतीने म्हणजे काळ्या मसाल्याचे वांगे तयार करणार आहोत. अगदी झणझणीत आणि तितकेच चविष्ट. भाजीला काही नसेल किंवा मग झटपट तुम्हाला तयार करायचं असेल तर अगदी चमचमीत मटणालाही मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. बघू शकता, मस्त चमचमीत असे वांगे तयार आहेत आपले. बघू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला झटपट करूया. इथे मी एक पाव प्रमाणात वांगी घेतलेली आहेत. अगदी मस्त अशी काटेरी वांगी आपल्याला घ्यायची आहेत. बरोबर एक पावमध्ये 5 ते 6 असे वांगे बसतात. मस्त अशी काटेरी वांगीच आपल्याला घ्यायची आहे. त्याचं कारण असं की अजिबात कडवटपणा त्यांच्यात राहत नाही आणि आता उन्हाळा चालू झाला आहे म्हणून कडवट लागते. मी अशा पद्धतीने सर्व वांगे व्यवस्थित कापून घेतलेली आहेत. आतून असा चिरा लावलेला आहे चारी बाजूंनी. आणि आता याला आपण पाण्यात ठेवली कारण ते काळी नको पडायला. चला आपण आता मसाला बनवून घेऊया तोवर. इथे मी एक पाव वांग्यासाठी 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईज. हा एक थोडा मोठा आहे, हा छोटा आहे. आणि एक अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. एवढं साहित्य मी सध्या भाजणीसाठी वापरणार आहे. आणि मी कांदे भाजून घेणार आहे छान मस्त काळसर होईपर्यंत. इथे आपण मसाल्यांमध्ये घेतलेला आहे. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे 1 ते 1.5 चमचा. धने पावडर घेतली मोठे 2 चमचे. इथे मी आपला घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. इथे मी हळद घेतलेली आहे पाव चमचा. हा आहे किचन किंग मसाला. अगदी मस्त टेस्ट येते किचन किंग मसाल्याने पण. आणि खडे मसाले अगदी थोडेच वापरलेले आहेत मी. तमालपत्र आहे, काळी मिरी आहे 2 ते 3, एक लवंग आहे आणि स्टारफूल आहे. कारण हा घरगुती मसाला आपला ऑलरेडी त्यात सगळं असतं, त्यामुळे मी खडे मसाले थोडेच वापरणार आहे. आता इथे माझं कांदा आणि खोबरं भाजून तयार आहे. छान असं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी मी मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे खोबरं आणि कांदा. त्यात आता मी अशी मस्त हिरवीगार भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहे. वाटण करताना मात्र एक लक्षात घ्यायचं आहे, अगदी बारीक असं वाटण तयार करायचं ना, अजिबात पाणी घालायचं नाही. जर वाटलंच जात नसेल तर 2 ते 3 चमचे पोहे खाण्याच्या इतकं आपण टाकू शकतो. नाहीतर वाटण अगदी पातळ झालं तर आपण वांग्यांमध्ये भरू शकणार नाही आणि ते बाहेर येईल. त्यामुळे याच्यात खबरदारी घ्यायची आहे की आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही. बघू शकता अशा पद्धतीचं मी वाटण तयार केलेलं आहे. असं इतपत घट्ट आपल्याला हवं आहे. आता मी मसाला काढून घेतलेला आहे ताटामध्ये आणि सर्व मसाले आपण घेतलेले होते ते सर्व या वाटणामध्ये आपण मिक्स करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण यात मीठ टाकून घेऊया. तर मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्यालाही आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने.
आता हे सर्व वांगे मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत, ओलसरपणा नको राहायला म्हणून. व्यवस्थित आपण आता अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्याचे चारी कोपरे छान असे भरले गेले पाहिजे. हे बघा, मस्त असे. आपला जर मसाला पातळ राहिला असता तर आपल्याला अजिबात मसाला भरता आला नसता, म्हणून कमीत कमी पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण वांगे भरून घ्यायचे आहेत. हे सर्व पण मी तशाच पद्धतीने भरून घेणार आहे. इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे 2 ते 3 पळी. आपण अशा पद्धतीने सर्व वांगे भरून घेतलेले होते. आता आपण यात मसाला घालून घेऊया. आधी मी खडा मसाला घालते. आता हा मसाला छान आपण तेलात परतून घ्यायचा आहे. बघू शकता, मस्त आपला मसालाही छान तेल सुटलेलं आहे, छान रेडी झालेला आहे. आता मसाल्यात छान वांगी पण फ्राय झालेली आहे. मस्त आपण आधीच मसाल्यामध्ये मीठ घातलं आहे म्हणून आता काही मी घालणार नाही, जास्त होईल. आधीच मी यात गरम पाणी करून घेतलं आहे, 1 ग्लास. आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. थंड पाणी घातलं की सर्व वरचा तवंगही जातो आणि भाजीची चव बदलते. इथे मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तुम्ही तितकं पाणी वापरू शकता. आता यात थोडा मसाला शिल्लक होता म्हणून मी यात थोडं पाणी घातलं. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण याच्या 3 ते 4 शिट्ट्या घेऊन घेऊया.
मस्त 4 शिट्टे झालेले आहेत, बघू शकता. मस्त चमचमीत आणि चविष्ट असे आपले काळ्या मसाल्याचे वांगे तयार आहेत. बघू शकता, मस्त रसा जास्तही झाला नाही आणि कमीही झाला नाही आहे. तर आपण चला सर्व करून घेऊया. बघू शकता, मस्त आपले काळ्या मसाल्याचे झणझणीत गावरान पद्धतीची वांगी तयार आहेत. कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.